भारतीय जनता पार्टीमध्ये वेगवेगळ्या भागातील असणाऱ्या व्यक्तींना हे नेतृत्व देण्याची आणि नेतृत्वाची संधी असते आणि ही संधी 3 वर्षासाठीच असते. 3 वर्षामध्ये बदल हा निश्चित असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये लक्षात हे येत आहे की मला ती जबाबदारी दिली आहे, त्यामुळे माझी जबाबदारी काय, तर कोकण असेल किंवा महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रत्येक भागामध्ये रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील यासाठी हे सरकार कसं काम करू शकतं किंवा सरकारची त्या संदर्भातली भूमिका ही अधिक स्पष्ट असणं हे अत्यंत गरजेचं आहे. देवेंद्रजीसुद्धा त्याच दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. वाढवण बंदर असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जे FDI, जे वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रात आल्या आहेत, या महाराष्ट्रात जेवढे MOU झाले त्या MOU पैकी 80%पेक्षा जास्त कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. त्यामुळे हे सर्वात मोठी असणारी महायुतीच्या सरकारमधली असणारी सर्वात मोठी, ज्याला म्हणतो आपण माइलस्टोन जोला म्हणतो तो आहे असं मला वाटतं. त्यामुळे सरकार अतिशय पॉझिटिव्हली महाराष्ट्राच्या असणाऱ्या तरुणांसाठी सुद्धा काम करत आहे आणि मला खात्री आहे की ते टाईम बॉम्ब पिरियडमध्ये होणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी सरकार आणि संघटना एकत्र काम करणं गरजेचं आहे. आम्ही सर्वजण ते करतो.